नाना पटोलेंचा मोठा दावा, म्हणाले आम्हाला शपथविधीला बोलवले असते तर आलो असतो. भाजपाचे नेते devendrafadnavis हे राज्याचे तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झाले आहेत. त्यांच्या शपथविधीला उद्धव ठाकरे, शरद पवार यांना बोलवण्यात आले होते, परंतु ते आले नाहीत. यावरून भाजपाने दोन हजार एकोणीसला फडणवीस सगळे विसरून ठाकरेंच्या शपथविधीला आले होते असं म्हणत कोत्या मनाची मानसिकता अशी टीका केली आहे. त्यातच आता नाना पटोले यांनी मोठा दावा केलाय. आम्हाला शपथविधीसाठी बोलवलं असतं तर गेलो असतो. निरोप कोणाला दिला याची माहिती नाही, निरोप दिला असता तर गेलो असतो असंही पटोले यांनी म्हटलेलं आहे. तसेच आम्हाला कधीच बोलवले नाही असं सांगत माझे मित्र सी एम झाले, त्यांना शुभेच्छा आहेत. आता महाराष्ट्राच्या समस्या दूर व्हाव्यात अशी अपेक्षा आहे असंही पटोले यांनी म्हटलंय. कंत्राटी भरती आम्ही बंद करू असे फडणवीस म्हणाले होते. आता शिक्षकांची कंत्राटी भरती त्यांनी थांबवावी आणि नियमित शिक्षक भरती करावी. ग्रामीण भागात बस जात नाही, ग्रामीण भागात एस टी सेवा बंद करत आहेत असा प्रश्न त्यांना पडला आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी, धान, सोयाबीन, कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या अपेक्षा पूर्ण कराव्यात, राज्याची कायदा सुव्यवस्था सुधारावी. फडणवीस यांना गृह विभागाचा मोठा अनुभव आहे, गृह विभाग त्यांच्याकडेच राहील अशी आमची अपेक्षा आहे. महाराष्ट्र ड्रग्ज मुक्त करावे अशी मागणी पटोले यांनी केली आहे. शपथविधीची तारीख राज्यपाल जाहीर करतात, मात्र यावेळेला त्यांनी यांनीच जाहीर घोषणा केली. भाजप आणि यांचे सोबती हे संविधानापलीकडचे लोक आहेत असा टोला पटोले यांनी लगावला आहे. महायुतीच्या भांडणात आम्हाला जायचं नाही, महाराष्ट्राच्या जनतेच्या अपेक्षा पूर्ण व्हाव्यात हे आमचं उद्दिष्ट आहे. काहींचे चेहरे हसरे आहेत, काहींचे चेहरे पडले आहेत. ईव्हीएम विरोधातला आवाज जनतेचा आहे, पक्षांचा नाही. आता संपूर्ण देशात ईव्हीएमचा घोळ चर्चेचा विषय झालेला आहे. मारकडवाडीने सरकारच्या मनात लपलेला मत चोरणारा डाकू सगळ्यांसमोर आणलेला आहे अशी टीका पटोले यांनी केली आहे.
मला एक कळत नाही, निरोप कोणाला दिला याची माहितीच आम्हाला नाही. निरोप दिला असता तर बिलकुल गेलो असतो आम्ही, कारण की महाराष्ट्राची परंपरा आहे. कारण मी देवेंद्रजीचं ऐकत होतो की मी शरद पवार साहेबांना आणि उद्धव ठाकरे साहेबांना बोलवलं होतं, आम्हाला तर कधी बोलवलं नाही, त्याच्यामुळे तो इश्यू आमच्यासाठी लागू होत नाही. एक पण आमचे मित्र मुख्यमंत्री झालेत, त्यांना माझ्या शुभेच्छा. आणि पाच वर्षात महाराष्ट्र पुढे जावं, महाराष्ट्रातला शेतकरी सुखावा, तरुणांना न्याय मिळावा, महाराष्ट्रामध्ये महागाई कमी व्हावी आणि महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास व्हावा अशी अपेक्षा आमची काल झालेल्या नवीन मुख्यमंत्री devendrafadnavis साहेबांकडून आहे. आणि मला विश्वास आहे की आमचा मित्र महाराष्ट्रासाठी काम करेल. कारण एक वर्षाच्या पहिले त्यांनी एक घोषणा केली होती, म्हणजे आठवण करून दिली पाहिजे ती पण, की त्यांनी कंत्राटी भरती महाराष्ट्रामध्ये बंद आम्ही करू अशा पद्धतीची घोषणा त्यांनी केलेली होती.
पण आता राज्यामध्ये शिक्षक कंत्राटी भरती आणि कंत्राटी भरतीचं वेव जे फुटलेलं आहे ते त्यांनी थांबवावं. devendrafadnaviसांचं एक भूमिका नेहमी राहिलेली आहे की ते बोलतात ते त्याप्रमाणे करतात. म्हणून कंत्राटी भरतीच्या बद्दलचा त्यांचा जो निर्णय आहे तो आम्ही करणार नाही. महाराष्ट्रात कंत्राटी भरती ती त्यांनी न करता रेग्युलर कर्मचारी भरती महाराष्ट्रात करावी, कारण की दोन लाखाच्या वर जागा महाराष्ट्रामध्ये रिक्त आहेत. जनतेचे मोठ्या प्रमाणात गैरसोय होत आहे, बेहाल होतात आहेत आणि तातडीने ह्या सगळ्या महाराष्ट्रातल्या जागा ज्या रिक्त जागा आहेत शासकीय आणि निमशासकीय त्या सगळ्या सगळ्या भराव्या. ग्रामीण भागामध्ये तर एक अजून भयानक परिस्थिती मी पाहिली की राज्यामध्ये बसेसच नाही, सगळी मार्ग ग्रामीण भागातली एस टीचे बसेस बंद झाले. ग्रामीण भागाची जीवनवाहिनी ठरलेली अ,
Bureau report, S B N Marathi, Mumbai.